Welcome to Truptis Kavita. आणि आजची जी माझी कविता आहे ती Makar Sankranti स्पेशल आहे. तर व्हिडिओ तुम्ही नेहमीप्रमाणे पूर्ण बघा आणि कविता तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. सण हा संक्रांतीचा तिळगुळ देऊन साजरा करूया. सण हा संक्रांतीचा तिळगुळ देऊन साजरा करूया. क्लेश काहीसे विसरून आता, क्लेश काहीसे विसरून आता नात्यांमध्ये गोडवा आणूया. पतंगीची उंच भरारी अशीच कायम ठेवूया. पतंगीची उंच भरारी अशीच कायम ठेवूया. घट्ट वीण नात्यांमधली, घट्ट वीण नात्यांमधली नव्याने पुन्हा बांधूया, नव्याने पुन्हा बांधूया. तर आजची ही मकर संक्रांतीवर केलेली कविता तुम्हाला कशी वाटली हे मला प्लीज कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.